नाही, मला अतिशय आनंद आहे की आज त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी जो आहे या ठिकाणी महाप्रवेश केला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्या ठिकाणी आमची पौर्णिमा तरेताई, आमचे पावडे भाऊ, या सगळ्यांची विशेष मेहनत याच्यासाठी आहे. यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके देवा भाऊ, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतजी आणि संपूर्ण टीम, आज खासदारसुद्धा इथं हेमंतजी सवरा आहे, आज आमदारसुद्धा भोये साहेब आमच्या या ठिकाणी आहे, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या मंत्री या त्या ठिकाणी मेघनाताई बोर्डीकर सुद्धा येऊन गेल्या आणि खरं तर मंत्री झाल्यानंतर पहिला दौरा, शासकीय दौरा आपण ज्याला म्हणू, तो दौरा त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये लावला आणि तिथे जाऊन सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. देवाभाऊ सुद्धा किती संवेदनशील आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वर्षाची सुरुवात गडचिरोलीसारख्या ठिकाणी आदिवासी बांधवांसोबत त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. 70 वर्ष ज्या भागात बस कधी गेली नव्हती त्या ठिकाणी बस नेण्याचं काम हे आमच्या देवाभाऊने केलं आहे. किती नक्षलवाद संपवायचं काम हे देवाभाऊंच्या माध्यमातून राज्य सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळेच या नेतृत्वावर, या पक्षावरती विश्वास असलेल्या आज माझ्या जवळपास 1250 भगिनी, आकडा तुम्हाला अगदी जबाबदारीने मी सांगते कारण इथे पौर्णिमा आणि आमची तरेताई उभी आहे आणि पौर्णिमा आणि तरेताईंनी मला हे सांगितलंय, चित्राताई ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पूरी पिक्चर बाकी है. कारण मोदी सरकारच्या आणि देवाभाऊच्या सरकारच्या सगळ्या योजना या गावखेड्यापर्यंत पोहोचल्या आहेत त्या ठिकाणी आणि त्याचा लाभ हा महिलांना होतोय. एकमेव अशी पार्टी असेल की त्या ठिकाणी वुमन सेंट्रिक योजना, महिलांना केंद्रभागी ठेवून, केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या आयुष्यामध्ये हास्य फुलवायचं काम, त्यांच्या आयुष्यात आनंद देण्याचं काम जर कोण करत असेल त्या पार्टीचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. मला अभिमान आहे आमच्या नेत्यांचा. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ नेहमी मला सांगतात, चित्राताई भाषणाने पोट भरत नाही, भगिनींच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि त्यानुसार आज बचत गटाच्या माध्यमातून मोठी चळवळ ही त्या ठिकाणी चालू झाली आहे. अहो, मोदीजींनी तर 1 लाख कोटी रुपये हे फक्त बचत गटांसाठी त्या ठिकाणी दिले, राज्य सरकार सुद्धा मागे नाही. एक प्रश्न आमच्या पौर्णिमाने मांडला की गेली कित्येक वर्ष एक एक दोन दोन किलोमीटर पाणी आणायला जावं लागतं. मोदीजींनी सांगितलं जल जीवन मिशन, हर घर में नल और नल में हवा नहीं पानी होगा. येणाऱ्या दिवसामध्ये सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आणि भारत होणार आहे. माझ्या ताईंच्या डोक्यावरचे हंडे जाणार आहेत. 11 कोटी त्या ठिकाणी लखपती दिदी बनवण्याचा संकल्प मोदीजींनी केला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या महाराष्ट्राच्या भगिनी या मोठ्या संख्येने असतील. एवढं मोठं आशादायक आणि त्या ठिकाणी आपण म्हणू यशस्वी चित्र हे महिलांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार करतंय. त्यामुळे महिला विचारतात, भाजपामध्ये नाही जायचं तर कुठे जायचं? आणि म्हणून माझ्या सगळ्या मैत्रिणींचं मी या ठिकाणी आमच्या सगळ्या नेत्यांसह आणि सहकाऱ्यांसह मनापासून स्वागत करतो.
मॅडम, आपण विक्रमगडचा दौरा करता म्हणून ह्या एका महिन्यामध्ये काही मातांचा आणि बालांचा म्हणजे मृत्यू झालेला आहे. आज इकडं सरकार एकीकडे कोटी रुपये खर्च करत आहे, पण जी यंत्रणा आहे ह्या ठिकाणी राबवली जात नाही. आधुनिक जी या सुविधा आहेत त्या मिळत नाही. त्यामुळे एकीकडे आपल्या महिलांना जीव गमावा लागतो. काय सांगा तुम्ही?
नाही, हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्याच्या मागची कारणंसुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु सरकार त्याच्यावर काम करणार आहे. मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, या खात्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी आज त्या ठिकाणी प्रवास केला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पण सगळेजण प्रवास करणार आहोत आणि हा कुपोषणाचा जो मुद्दा आहे तो मुळापासून आपल्याला कसा उखडून टाकता येईल याच्यासाठी आपण काम करणार आहोत. आज आमचे 3 आमदार या जिल्ह्यामध्ये आहे. आज आमचे हेमंत भाऊ सावरा खासदार या ठिकाणी आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल हा आमच्या आदिवासी बांधवांच्या जीवनामध्ये पाहायला मिळेल. कुपोषणाचं प्रमाणसुद्धा 100% कमी झाल्याशिवाय राहणार नाही. एक भाजपाची कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला हे जबाबदारीने सांगते. Thank you.